मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की I P एलमध्ये डॉट बॉल टाकल्यावर स्क्रीनवर हिरवे झाड का दाखवले जाते? का काही हा टाइमपास कार्टून आहे की काही यामागे तंत्रज्ञान आहे? सध्या विकासाच्या नावावर मोठी वृक्षतोड केली जात आहे. मोठ्या प्रमाणावर पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. I P एलमधील डॉट बॉलवर खरोखरच वृक्ष लागवड होत आहे की फक्त हा दिखावा आहे? आणि जर हे खरे असेल तर वृक्ष लागवड कोठे व कधी केली जाते? I P एलमधील green डॉट बॉल इनिशिएटिव्ह काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. बी सी सी आयने I P L दोन हजार तेवीसमध्ये याचे नियोजन केले होते. प्रत्येक डॉट बॉलवरती दहा वृक्ष लागवड करण्याचे हे त्यांचं नियोजन होते आणि त्यासाठी हे स्क्रीनवर ग्रीन डॉट दाखवले जातात आणि तो पूर्णही केला जातो. दोन हजार तेवीसमध्ये बी सी सी आयने डॉट बॉलचे नियोजन अशा पद्धतीने केले होते की दोन हजार तेवीसमध्ये पाचशे डॉल डॉट बॉल टाकण्यात आले होते. त्याच्या बदल्यामध्ये पाच हजार झाडे लावली होती आणि ही घटना सत्य आहे आणि हे त्यांनी करून दाखवले होते. हा एक नवीन आदरयुक्त असा उपक्रम राबवण्यात आला होता. तसेच दोन हजार चोवीसमध्ये याचप्रमाणे नियोजन करून प्रत्येक डॉट बॉलवरती पाचशे वृक्ष लावण्याचे नियोजन केले होते. I P L दोन हजार चोवीसमध्ये जवळपास आठशे डॉट बॉल टाकण्यात आले होते. त्याच्या बदल्यात चार लाख वृक्ष लागवड करण्यात आले होते. त्यातील नव्वद टक्के वृक्ष हे B C C I excellent centre Bangalore येथे लावण्यात आले होते. तसेच आसाम, कर्नाटक, गुजरात याही राज्यामध्ये वृक्ष लागवड करण्यात आली होती. आता सध्या I P L दोन हजार पंचवीस सीझन चालू आहे. याही वेळी प्रत्येक डॉट बॉलवर वृक्ष पाचशे वृक्ष लागवड केले जाणार आहेत. जाणून घ्या, जर यावेळी पाचशे डॉट बॉल टाकले गेले तर अडीच लाख वृक्ष, हजार डॉट बॉल टाकले तर पाच लाख वृक्ष आणि पंधराशे डॉट बॉल टाकले तर साडेसात लाख वृक्ष लागवड केली जाणार आहे. ती राज्यांची संख्या वाढवून ती लागवड केली जाणार आहे. सध्या उत्तराखंड, महाराष्ट्र, झारखंड, दिल्ली, मेघालय, ओडिसा, तमिळनाडू या राज्यामध्ये वृक्ष लागवड केली जाणार आहे. याचे नियोजन I P L संपताच केले जाणार आहे. मे मान्सूनमध्ये जून व सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये ही लागवड केली जाणार आहे. आता विषय राहिला तो I P एलमध्ये बॉलरने डॉट बॉल टाकल्यानंतर ग्रीन झाड का किंवा वृक्ष का दिला जातो? तर I P एलमध्ये त्या मॅचमध्ये सगळ्यात जास्त डॉट बॉल टाकणाऱ्या बॉलरला हे वृक्ष लागवड केले जाते. याचा उद्देश आहे की समाजामध्ये एक भावना निर्माण व्हावी आणि वृक्ष लागवडीकडे मोठ्या प्रमाणावर लोकांनी वळावे, जेणेकरून पृथ्वी ही विनाशापासून वाचेल. धन्यवाद.